राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फिजीच्या संसदेला संबोधित केलं. ग्लोबल साऊथचा एक सामर्थ्यशाली आवाज म्हणून भारत हवामान वित्तपुरवठा आणि हवामान तंत्रज्ञान या दोन्हींसाठी विकसित देशांकडे पाठपुरावा करत राहील असं प्रतिपादन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. फिजी आणि भारतामधील राजनैतिक संबंधांची ७५ वर्ष साजरी करत असताना उभय देशांच्या द्विपक्षीय संबंधांना नवी ऊर्जा आणि दिशा मिळाली असून हे संबंध अधिक दृढ झाले आहेत असं त्या म्हणाल्या. सुवा इथं स्थापन करण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिटी कार्डिओलॉजी रुग्णालयासह नव्यानं घोषित केलेले प्रकल्प फिजी आणि विस्तीर्ण प्रशांत प्रदेशातील लोकांच्या प्राधान्य गरजा पूर्ण करण्यास मदत करतील असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. फिजी लवकरच औपचारिकरित्या जैव इंधन आघाडीमध्ये सहभागी होईल अशी भारताला आशा आहे असं त्या म्हणाल्या. यानंतर राष्ट्रपतींनी सुवा इथं भारतीय समुदायाशी संवाद साधला. जगात भारत लोकशाहीचं प्रतीक बनलं आहे असं सांगत काही काळातच भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला. फिजीकडून मिळालेला सर्वोच्च सन्मान भारत आणि फिजी यांच्यातील भक्कम आणि दृढ संबंधांचं प्रतीक आहे असं राष्ट्रपतींनी सांगितलं. कोविड-19 महामारीच्या काळात भारतानं विविध देशांमध्ये लस पाठवण्यासाठी सुरू केलेल्या लस मैत्री कार्यक्रमावर त्यांनी प्रकाश टाकला. 2047 पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या प्रवासात आम्हाला परदेशातील भारतीय समुदायाबरोबरच आमचं नातं अधिक दृढ करायचं आहे असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं.